महाविकास आघाडीचा अहिल्यादेवीच्या नावाला विरोध, महाविकास आघाडीच्या नेत्यांना हिंदुत्वाचा पडला विसर. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. मुस्लिम मतं मिळवण्यासाठी औरंगजेब आणि अफजल खानाचे गुणगान गाणारे महाविकास आघाडीचे नेते आता उघड उघड या मराठी मातीतल्या दैवतांचा अपमान करत आहे. अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या जिल्ह्याचे अहिल्यादेवी नगर असे नामांकन करण्याला महाविकास आघाडीचा विरोध आहे. एवढ्यावरच न थांबता शरद पवारांकडे त्यांनी तशी मागणी केली आहे. कारण यांच्याच पक्षाच्या अमोल कोल्हे यांनी औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असे नामांतरण करण्याला विरोध केला होता. या मातीत जन्मून या देशासाठी आयुष्यभर झटणाऱ्या महापुरुषाबद्दल यांच्या मनात एवढा द्वेष असेल तर विचार करा, सामान्यांची काय अवस्था होईल. लोकसभेत महाविकास आघाडीचे काही खासदार जास्त काय निवडून आले तर या नेत्यांची वाढलेली ताकद राज्यभर दिसून येत आहे. श्रीरामपूरमधील मौलवीने अल्पवयीन मुलाचा धर्मांतराचा प्रयत्न, इंदापूरमध्ये मौलवीने मतिमंद मुलीवर केलेले अत्याचार, राज्यभरातून समोर येणाऱ्या लव जिहादच्या घटना, या सर्वात महाविकास आघाडीचे नेते या जिहाद्यांना पाठीशी घालत आहे असं दिसत आहे. आता अहिल्यादेवीच्या नावाला उघड उघड विरोध करण्यापर्यंत यांची मजल गेली आहे. शरद पवारांच्या पक्षाची एकूण परिस्थिती पाहता मतांसाठी लाचार झालेले हे पक्ष नाव बदलायला कमी करणार नाही. महाविकास आघाडी सत्तेत आली तर शिवरायांच्या या राज्यात शिवाजी महाराज, शंभूराजे, अहिल्यादेवी होळकर, आंबेडकर, फुले यांच्या नावाऐवजी सगळीकडे औरंगजेब, अफजल खान, उस्मान, अहमद असलीच नावे बघायला मिळतील. यांना यांची जागा दाखवून हिंदू समाज अहिल्यादेवी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.